नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणी आलो आहोत, हे म्हणजे अंबरनाथ येथील शिवमंदिर. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अंबरनाथ स्टेशनवरून अंबरनाथ मंदिर फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनवरून पूर्वेला बाहेर आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पाहायला मिळते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी रिक्षा इथूनच उपलब्ध आहेत. तुम्ही मंदिरापर्यंत चालतसुद्धा जाऊ शकता. हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. इथूनच थोड्याच अंतरावर शिवमंदिर आहे. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे प्राचीन शिवमंदिर. हे मंदिर स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना आहे. इसवी सन 1060 मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. तसेच हे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे असं सुद्धा म्हटलं जातं.
सभामंडपाकडे जात असताना मंदिराच्या समोरच आपल्याला दोन नंदी पाहायला मिळतात. हे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली दिसतात. गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी मंदिराला 20 पायऱ्या आहेत, ज्यामध्ये मध्यभागी एक शिवलिंग देखील आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. तसेच त्याच्या बाजूला एक शिवलिंग आणि नंदीची मूर्ती सुद्धा दिसते. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेल्या 218 कला समृद्ध स्मारकांपैकी हे शिवमंदिर भारतातील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक आहे. हे शिवमंदिर देशातील 12 ज्योतिर्लिंगांइतकेच जुने मंदिर आहे. मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारत आणि पुराणातील विविध प्रसंग कोरलेले आहेत. मंदिराची प्राचीन वास्तुकला, सुंदर शिल्पकला आणि धार्मिक वातावरण हे पर्यटकांसाठी मोठं आकर्षण आहे. हे शिवमंदिर महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषत्वाने भाविकांच्या गर्दीने गजबजलेलं असतं. या दिवशी इथे भव्य मेला भरतो आणि दूरदूरून भक्त दर्शनासाठी येतात. शिवभक्तांसाठी हे मंदिर अत्यंत पवित्र स्थान आहे.
मित्रांनो, अंबरनाथ मंदिर हे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. जर तुम्हाला ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणाला भेट द्यायला आवडत असेल तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.